वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. श्रीकृष्ण महाराज अर्जुन आपल्याला तिसऱ्या अध्यायात काय उपदेश देतात, काय करायचं सांगतात. माणूस तर कर्मे करतच असतो. गीतेत सांगितले की न नाही कच्चित क्षणमपि जातू तिष्ठते कर्मकृत कार्यते हेव शहा कर्म सर्व प्रकृती जैर्गुणी. संत आणि असंत कर्मे जीव करतच असतो. संत कर्माचे फळ आपल्याला संत भोगायला भेटतात, असंत कर्माचे फळ आपल्याला असंत भोगायला भेटतात. परंतु कर्म केल्याशिवाय माणूस एक क्षण बी राहू शकत नाही. कारण गीतेत सांगितलं आहे की पश्यन शृण्वन स्पर्शन जिघ्रन, म्हणजे पश्यन म्हणजे पाहतो म्हणजे कर्मच करतो, शृण्वन ऐकतो कर्मच करतो, पश्यन शृण्वन स्पर्शन जिघ्रन नश्नन गच्छन स्वपन श्वसन प्रलपन विसर्जन गृह्णन नोन्मिशन निमिशन नपी इंद्रिया इंद्रियार्थेषु वर्तंत इति धारयेत. आणि हे इंद्रियाचे काय आहेत, इंद्रियाचे स्वभाव आहेत ते. स कर्म करणं आपल्या इंद्रियाचे कर्मेंद्रिय पाच आहेत आपल्याला, हात पाय तोंड उपस्थ आणि गुदा. तर या पाच कर्मेंद्रियानं आपण सतत कर्म करत असतो. तर कर्म होतच राहतात. पश्यन श्रवण हे इंद्रियाचे धर्म आहेत. इंद्रियांद्रियाचे सु वर्तंत इंद्रियानं. पण कर्म करण्यामध्ये आपल्याला चतुरता पाहिजे. कर्म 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 का कर्म काय म्हणजे ते या म्हणजे की क कर्मात कौशलता पाहिजे. कर्म कौश कर्म कौशल्य पाहिजे कर्मात. तर कौशल्य म्हणजे कसं पाहिजे, कोणचं कर्म करायला पाहिजे आपण कौशल्यानं? तर श्रीकृष्ण मानले महाराज म्हणले यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन. परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त परमेश्वराचं आपण जे चिंतन करतो त्या परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त जे आपण कर्म करतो तर ते आपल्याला बंधनात टाकणार असते. त्यामुळं आपण दुसरे कर्म न करता फक्त परमेश्वरासाठीच कर्म केले पाहिजे. कारण परमेश्वराच्या साठी कर्म केले तर काय फायदा आहे मग तुमचा आपला? तर ते म्हणले मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम. जर माझे मच्चित होऊन मत मदगत होऊन प्राण मला अर्पण करून मच्चिता मदत पाना बोधयंत परस्पर, माझ्या कथावार्ता जर तुम्ही केल्या बोधयंत परस्परम कथयंत माम तुष्य, आणि त्याच्यातच तुष्य राहिले तुम्ही, त्याच्यातच तुम्ही संतुष्ट होऊन राहिले, तुष्यंतीचे, आणि त्याच्यातच तुम्ही रमून राहिले, तुष्यंतीचे रमंतीचे तेषाम सततयुक्तानाम भजताम प्रीतिपूर्वकम, तशा लोकांना ने नेहमी मला भजणाऱ्या प्रीतिपूर्वक भजणाऱ्या माणसाला मच्चिता मदगत पाना बोधयंत परस्परम कथयंच मांत्यम तुष्यंतीचे रमतेचे तेषाम सततयुक्तानाम भरतताम प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगतम येन मामुपायंती ते, माझ्यापर्यंत येण्याचा बुद्धियोग मी त्याला देतो, असं श्रीकृष्ण महाराजांना दहाव्या अध्यायात सांगितले. आणि पुन्हा ते इतकंच म्हणून थांबले नाही, तर ते म्हणले अर्जुना तेषाम एवानुकंपार्थ मम ज्ञान जमतं, मग त्याची मला अनुकंपा उत्पन्न होते. कोणाची? जे लोक माझी मा माझ्या मच्चित होऊन मदगत प्राण होऊन माझं आठवण करतात. तेषाम एवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता, मी त्यांच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो. कशामुळं? फक्त फक्त परमेश्वराचं चिंतन केल्यामुळं. आपण आमदाराच्या दारात उभे राहा, आमदारासाठी कितीही कर्म करा तरी आमदार तुमचा काही फायदा करत नाही. खासदाराच्या दारात उभा राहा, मंत्र्याच्या दारात उभा राहा, तुमचा काहीही फायदा होणार नाही, उलट तुमचा वेळच नष्ट होणार. तसं परमेश्वराचं नाही. परमेश्वर म्हणतात मच्चित मदगत पान होऊन जर तुम्ही हे केले तर माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी तुम्हाला देतो आणि मी तुमच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो. इतकं परमेश्वरासाठी केलेल्या कर्माचं महत्त्व आहे. कर्म तर आपल्याला करायचीच आहे. तुम्ही संत तुकाराम महाराजाचं उदाहरण घ्या. संत तुकाराम महाराजापाशी गडगंज समिती संपत्ती होती, गडगंज शेती होती, ती त्यांनी विकून देऊन टाकली लोकांची लोकायला पैसे, आणि आणि पुन्हा मग त्या डोंगरावर जाऊन परमेश्वर मच्छिता मदगत पान होऊन तिथं राहत होते आणि परमेश्वराचं चिंतन करीत आणि त्यांनी चार हजार ग अभंग लिहिले. तर अशा लोकांचं असे कर्म आपण केले पाहिजे. पण आपण कर्म कोणते करतो? सांसारिक कर्म. सकाळीच उठ, शेतात जाय, शेतात जाय, शेतात जाय, शेतात काम कर, पुन्हा संध्याकाळी घरी झोप, सा पुन्हा सकाळी जाय, शेतात जाय, हे कर्म आपण करतो. तर ह्या कर्मानं आपल्या पदरात पापच पडत आहे, काही पडत नाही. परंतु यज्ञार्थात कर्मनो नेत्र, परमेश्वरासाठी जर तुम्ही कर्म केले तर तुम्हाला तो तुम्हाला तुमच्या तुम्हाला बंधनात टाकणारे नाहीत ते. यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकोयम कर्मबंधन. आणि जे आर अन्यत्र कर्म केले तुम्ही ते तुम्हाला बंधनात टाकणारे आहेत. म्हणून ते म्हणतात की अर्जुना काय म्हणतात ते यज्ञार्थात कर्म नेत्र लोकोयम कर्म तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर, अनासक्त होऊन तो माझ्यासाठी कर्म कर. बाबा हो, कर्म मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर इतर त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या आहेत, त्या योन्यामध्ये कर्माला अजिबात महत्त्व नाही, परंतु माणसाच्या जीवनामध्ये कर्माला अतिशय महत्त्व आहे. तर जो जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फले तुर्भूर मा ते संगस्थ कर्मणी, असं श्रीकृष्ण महाराज आपल्याला सांगतात की आणि कर्मानुबंधेने मनुष्य लोक, तर कर्मानं मा माणसं लोक जीवलोक बांधलेला आहे. तर मग बांधलेला आहे तर मग आपण कर्म कसे करायचे, तर परमेश्वरासाठी कर्म करायचे. यज्ञार्थात कर्म नेत्र लोकोयम कर्मबंधन, दुसरे कर्मबंधनात टाकते. तर असे आता महानुभाव संप्रदायाचे जे आचार्य होते पहिले नामदेवाचार्य, तर ते नामदेवाचार्य चोवीस तास म्हणजे अष्टोप्रहर स्मरण करायचे, दुसरं काहीच काम नाही करायचे. भिक्षा मागायचे, भिक्षा मागून आणायची, खायची आणि सतत परमेश्वराचं चिंतन करायचं. भलं झालं त्याचं. आज पण त्याचं म्हणजे पुराणात नाव आहे, म्हणजे त्याचं नाव अजरामर आहे. इतिहासाच्या पानावर त्यांचं नाव सुवर्णाक्षरानं कोरलेलं आहे. आपण कितीही संसारिक कर्म केले तर आपलं नाव इतिहासाच्या पानावर येणार नाही. त्यामुळं माणसाच्या जीवनात कर्माला फार महत्त्व आहे. आपण चांगले कर्म, आज मोदीजी आहेत, मोदीजीनं केव्हा तरी चांगले कर्म केले असते तेव्हा ते आज एका सर्वोच्च पदावर म्हणजे विराजमान आहेत. त्या मुर्मूताई मुर्मूताईने देखील केव्हा तरी कर्म चांगले केले असतील म्हणून त्या सर्वोच्च पदावर म्हणजे आरूढ आहेत. आणि आपण कर्म केले नाही, चांगले कर्म केले नाही, असंतच कर्म केले म्हणून आपण अशा दरिद्री अवस्थेमध्ये इथं पडतो आहोत. आपण आपली गोष्ट मोदीजीपर्यंत पोहोचितोत, मु मुर्मूताईपर्यंत पोहोचितोत, पण मुर्मूताई बी आपल्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत आणि मोदी साहेब बी आपल्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, त्यांच्या हिताच्या गोष्टीकडे लक्ष देतात ते. ते लोकांची पेन्शन वाढितात का ते? नाही, पण त्याची पेन्शन एका दिवसात वाढितात, एका दिवसात. आणि लोकांची पेन्शन दहा दहा वर्ष लोक झटायलेत. पण मग हे काय आहे बरं का, हे कर्म तुम्ही केले तर कर्म केले तर काय होतं आहे म्हणजे राज्य तप तप केलं तुम्ही, तप करण्याचं कर्म केलं, तप करण्याचं कर्म केलं, ह्या मोदी साहेबांना तप केलं आहे म्हणून त्याला राज्य प्राप्त झालं आहे. पण तपाचं तपाचं कर्म फळ राज्य आहे आणि राज्याचं फळ नरक आहे. बायबा, आता जर तुम्ही चांगले वागला नाही तिथं तर तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला नरक भेटणार आहे. राज्यांती तपांती राज्य आणि राज्यांती नरक. त्यामुळं ज्या जो म्हणजे आद्य मुख्यपदी जो माणसानं मागील जन्मात कवा तरी तप केलेलं आहे आणि म्हणून त्याला चांगल्या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत, चांगलं पद प्राप्त झालेलं आहे, त्यानं अलर्ट राहिलं पाहिजे आणि आपल्या म्हणजे सत्सत बुद्धीनं चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती जागा टिकवण्यासाठी लोकायला त्रास देऊन ते काम का करणं योग्य अयोग्य आहे, तसं काम करणं अयोग्य आहे. त्या त्या पदाला आणि आपल्या जीवासाठी चांगलं नाही ते. हा आपण जर समजा आपलं पद टिकवण्यासाठी आपण तसे वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागतं. त्यामुळं त्या याची आशा धरायची नाही. मिळालं तर आणि मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही तप केलेलं आहे, तुम्हाला जे मिळेलच, पण तुम्हाला त्याच्यावर भरोसा नाही म्हणून तुम्ही तसे वाईट कर्म करतच राहते माणूस. त्या पदावर आल्यावर नंतर वाईट कर्म करते, कशामुळं? माझं पद टिकून राहावं. नाही, तसं काय नसतंय. तुमचं पद टिकणार म्हणजे टिकणार. जोपर्यंत तुमच्या प पदरात पुण्याचा साठा आहे, जोपर्यंत रावणाच्या पदरा पदरात पुण्याचा साठा होता तोपर्यंत रावणाचं काहीही कोणी बिघडू शकलं नाही. पण त्याचा साठा संपला, त्याचं संपलं तर त्याला राम आले आणि त्याला खलास केलं, असं होत असतं. त्यामुळं मनुष्य जीवनामध्ये कर्माला अतिशय महत्त्व आहे. मा परमेश्वरानं तीन अध्याय कर्माला दिले. तिसरा अध्याय पूर्णतः कर्म कर्म कर्मयोग, दुसरा पाचवा अध्याय, चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग आणि पाचवा अध्याय कर्म संन्यास योग, असे तीन अध्याय कर्माला दिले. आणि त्या त्या त्याच्यामध्ये एकच गोष्ट सांगितली की कोणचं कर्म करायचं माणसानं, ते म्हणले यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कोणते मुक्त संघ समाचार. ते म्हणले जे परमेश्वरासाठी कर्म करतात, संत तुकारामानं परमेश्वरासाठी कर्म केले, संत ज्ञानेश्वरानं परमेश्वरासाठी कर्म केले, अनेक लोकांना परमेश्वरासाठी कर्म केले, परमेश्वर प्राप्तीसाठी कर्म केले, तर ते कर्म आपल्याला बंधनात टाकणारे नसतात, परंतु बाकीचे जे कर्म आहेत ते आपल्याला बंधनात टाकणारे आहे. हा संदेश आपल्याला गीतेतून श्रीकृष्ण महाराजांनी दिलेला आहे. तर त्या संदेशाप्रमाणे आपण वागणं आपलं काम आहे. तर हा संदेश शिरोधारी म्हणून तुम्ही त्याप्रमाणे वागा, परमेश्वरासाठी कर्म करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि आपला हा Deval official चॅनल आहे, तर ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्याकडे यावे असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.